हॅलो, नमस्कार ताईंनो, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या अजून एका व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. जरी तुम्हाला बघू वाटत नसेल तरी पाच मिनटं काढून हा व्हिडिओ ऐका. तुम हा पूर्ण व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला कुठे ना कुठे थोडंसं मोटिवेशन जरूर भेटेल की खरंच मी पण काहीतरी करू शकते आणि माझ्या पण मध्ये पण ती एक क्वालिटी काही ना काहीतरी जरूर आहे जी मी एकदम स खूप छान प्रकारे ती करू शकते. असं प्रत्येकामध्ये कुठली ना कुठली एक क्वालिटी, कुठला ना कुठला एक छंद तरी नक्कीच असतो. तर आज सकाळीच माझं सगळं आवरलं होतं आणि मी भाकरी बनवत होते, तेव्हाच माझ्या डोक्यात असं आलं की ह्या भाकरी मला अगोदर यायच्या का? तर माझी आई, मी लहान होते ना तेव्हा मग आई मला इतकं ओरडायची ना की द तू भाकरी बनवायला शिक शिक, आपल्याला मराठी माणसांना भाकरी आणि पुरणपोळ्या ह्या आल्याच पाहिजे, नाहीतर जम उद्या सासू घरी गेलीस तर म्हणतील सगळे तुझ्या आईने काय शिकवलं वगैरे. शाळेच्या सुट्ट्यांमध्ये मामाकडे जायचो ना तेव्हा मामा पण हेच बोलायचे, बाई माझं पायली भरपीठ वाटोळं झालं तर झालं, परंतु तू भाकरी करायला शिक, असं नेहमी सगळे बोलायचे. मग आता आईच्या ओरडण्याने म्हणा कशाने मग मी भाकरी बनवायचे, कधी बनवायचे कधी नाही बन असं करता करताना मग मी कधी काय व्हायचं, भाकरी बनवायला गेले की मी पीठ पातळ करायचे, मग भाकरी थापायला घेतली की ती जाडच करायचे आणि शेवटी तव्यावर टाकायला गेली की ती मोडूनच जायची, असा प्रकार व्हायचा. परंतु मग दररोज प्र करता करता आई कसे काय ना कर म्हणून म्हणायची, मग करता करताना मग मी भाकरी करायला शिकले आणि आता ना मला परफेक्ट भाकरी बनवता येतात. मग आता मी जशा पाहिजे तशा, आता आपल्याला कसं करता करता इतकं प्रॅक्टिस होऊन जाते की आपल्याला पीठ कसं मळायचं आहे, त्याला कधी कधी किती मळायचं आहे, किती पाणी घालायचं आहे, मग किंवा तव्याचा टेम्परेचर किती पाहिजे, गॅस किती वेळा स्लो करायचा, किती कधी आणि आपण फास्ट करायचा, हे सगळं आपल्याला करता करता सगळं कॅल्क्युलेशन जमलेलं आहे बरं का. तर आपल्याला सगळ्याला असंच असतं ना की सगळं आपण करता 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 सगळं शिकूनच घेतो. स्वयंपाक पण एक शिकण्याचाच भाग आहे की करता करताच आपल्याला सगळं येतं. तसंच आहे, कुठलीही नवीन गोष्ट करताना आपल्याला प सुरुवातीला अडथळे येणारच आणि आपल्याला काही आता मी हे करू शकत नाही बाई, माझ्याने हे होणारच नाही, हे असे म माझ्यामध्ये हे मी करूच शकत नाही असं आपण विचार करतो. परंतु जेव्हा आपल्याला आपल्या प्रत्येकामध्ये कुठला ना कुठला एक छंद असतो, एक आवड असते आणि आपल्याला काहीतरी करायचंच असतं, पण काही कारणाने आपण ते आपल्या हौस म्हणा, आपली इच्छा म्हणा, ती मागे टाकतच राहतो. तर आता तेच छंद तुम्हाला शोधायचा आहे की तुम्हाला कुठली आवड आहे आणि ते तुम्ही आता माझ्याने होणार नाही बाई, आता माझी झाली वेळ निघून गेली, वय निघून गेलं, असं म्हणत बसण्यापेक्षा तुमची आवड कुठली आहे ती का शोधून काढा आणि त्याच्या मागे लागा. बघा तुम्हाला ती जमणारच आहे, तुम्ही करणारच आहे. ह्या यूट्यूबमध्ये यायच्या अगोदर मी तुम्हाला खरं सांगते, आठ दिवस मी बोलण्याचीच प्रॅक्टिस करत होते. घरात कोणी नसला तरी पण मला बोलायला अजिबात जमत नव्हतं. परंतु आता मी बोलते ना, प्रॅक्टिस तर सगळं असंच आहे, करत गेलं ना तर ते आपल्याला जमतंच. तर अगर आपल्याला येणारच नाही, मला येणारच नाही म्हणून बसलो तर आपण ते कधीच करू शकत नाही. ते यश जे असतं ना, प्रयत्न करणाऱ्याच्या गळ्यातच यशाची माळ पडते आणि ज्या जो म्हणला मला काहीच येणार नाही त्याला अपयशच येतं. तर तसं आहे, जितकं आपण पॉझिटिव्ह विचार करू तर ते आपल्याला नक्की जमणारच आहे आणि येणारच आहे, हे लक्षात ठेवा. आणि क काहीही करण्यासाठी, कुठलीही सुरुवात करण्यासाठी कधी वेळ काळ काही पाहू नका. कधीही आपली नवीन सुरुवात होऊ शकतो. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये यूट्यूबमध्ये यायचा असेल, काय माहिती तुम्हाला इतका तुमचं कुठला एक क्वालिटी तुमच्यामध्ये आहे की ते त्या त्या क्वालिटीमुळे तुम्ही यूट्यूबमध्ये घाल याल आणि तुमचा पहिलाच व्हिडिओ इतका व्हायरल होईल की तुम्ही फेमसच होऊन जाल आणि तुमचा चॅनल पण मोनोटाईज होईल. काय माहिती, भविष्य कोणी बघितलेलं नाही. आता कितीतरी आहेत जे पाच पाच सहा सहा वर्षापासून स्ट्रगल करतायत, पण त्यांचं जमलं नाही आणि तुमचं जमेल. होऊ शकतं ना असं पण, तुमच्यामध्ये ती एक खूप अशी चांगली क्वालिटी असू शकते. आता असं म्हणत नाही की यूट्यूबमध्येच या म्हणून, तुम्हाला जे काही करायचं असेल, कुठलाही छंद असेल तर तो तुम्ही नक्कीच करा. कारण ना आपल्याला उद्या बघितलेलं नाही, आपल्याला आपल्यासाठी पण जगायचं आहे ना. आता आपण म म्हणतात ना, आयुष्याचे बाराने टक्के जे आहेत ते आपण आपल्या फॅमिलीसाठी दिलेले आहेत, खूप जगलेले आहे, पण आता स्वतःसाठी पण काहीतरी करायचं ना. मग उगाच बसून फालतू इकडे तिकडे बसून वेळ घालवण्यापेक्षा आपलं स्वतःचं काहीतरी केलं ना, तो आनंद पण वेगळाच आहे. आणि खरं सांगते, काहीतरी केल्याने चार पैसे हातात आल्याने तो कॉन्फिडन्स पण भेटतो. आणि कोणता काळ कोणती वेळ कशी आहे आपल्याला माहीत नाही, कधी गरज पडते. तर आपल्याकडे ना क नेहमी आपल्या आपल्या स्वतःच्या पायावर आपण स्वावलंबी असलो ना तर कधीच ते व्यर्थ जात नाही. घुमून फिरून प गोष्ट पैशाचीच येते. ते जेव्हा आपल्याकडे पैसा येतो, आपण घरात मदत करायला लागतो, तरच आपल्या घरात आपली किंमत असते. हे काळ्या दगडावरची रेघ आहे. को कोणीही आपल्याला घरात कितीही करा किंमत देत नाही, जोपर्यंत आपला कॉन्ट्रीब्युशन आपल्या फॅमिलीमध्ये होत नाही. तर त्याच्यासाठी ना नेहमी आप स्वतः काही ना काही नक्कीच करा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि तुम्हाला थोडा जरी युजफुल वाटला असेल किंवा तुम्हाला कुठेतरी मोटिवेशन भेटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.